आज आपण चार अंकी संख्या वाचन हे शिकणार आहोत. हा, चार अंकी संख्याचं वाचन आपण शिकणार आहोत. तर चार अंकी संख्या बघा, एक फळ्यावर मी उदाहरण दिलेलं आहे, 5634. तर इथं या ठिकाणी 4 हा एकक आहे, 3 हा दशक आहे, 6 हा शतक आहे आणि 5 हा हजार स्थानी आहे. आणि याचं आपण शाब्दिक लेखन पण केलेलं आहे, 5634. तर आता आपण बघा, या इकडे मुलांनो या बघा, आपण काही टोप्या केल्यात. ही एककची टोपी केलेली आहे. हा, इथं यशच्या डोक्यावर दशकची टोपी, गणेशच्या डोक्यावर शतकची टोपी आणि दिव्याच्या डोक्यावर हजारची टोपी. हा, आणि त्यांच्या हातामध्ये आपण अंकाचे कार्ड दिलेले. हा, अंकाचे कार्ड दिलेले आहे. समाधान एकक, यश दशक, गणेश शतक आणि दिव्या हजार. आता ही संख्या कोण वाचतं? हात वर करा. हा, सांग सचिन, किती ते?
6053.
6000. हा, तू सांग रोशन.
6053.
6053. आता तुम्ही बदला, कार्ड बदला. दे, इकडे दे 0. हा. बघा आता किती झाले मला सांगा. कोण सांगतं? हात वर करा. हा साई.
6305.
6300.
5.
बरोबर आहे का रे?
नाही.
बरोबर आहे ना? 6305. अजून आपण कार्ड बदलूया. आता किती झाली संख्या? कोण सांगत? सांग सचिन.
3650.
3650.
50.
बरोबर, 3650. मी हे संख्या झाली 3650. मी इथं फळ्यावर लिहितो बघा. हजार स्थानी कोणता अंक आहे?
3.
हजार स्थानी 3, बरोबर. शतक स्थानी किती आहे?
6.
6. दशक स्थानी किती आहे?
5.
एकक स्थानी किती आहे?
0.
0. बघा मी फळ्यावर लिहिलेलं आहे 3650.
50.
आता मी शब्दामध्ये लिहितो याचं
मध्ये असाच नाही ते.
3650.
ते तिचे पैसे जात.
तर मुलांनो, तुम्हाला समजलं का आता?
हो सर.
एकक, दशक, शतक, या पद्धतीनं चार अंकी संख्येचं वाचन आपल्याला केलेलं आहे.
दशक, शतक,
आवडलं तुम्हाला? आता याच्या पुढे तुम्ही चार अंकी संख्येचं वाचन तुम्हाला येईल ना? शाबास. हा, समाधान, तू किती आहे?
एकक.
हा, बरोबर. यश, तू किती आहे?
दशक.
गणेश, तू किती आहे? शतक. दिव्या, तू?
हजार.
हजार. बरोबर. या पद्धतीनं आपण आज चार अंकी संख्येचं वाचन या ठिकाणी घेतलेलं आहे. टोपी आणि संख्या कार्ड यांच्या मदतीनं विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे हे लक्षात राहण्यास मदत होते.